हे माझं वैभव आहे, ही माझी संपत्ती आहे. आणि आपल्याला सरकार का आणायचंय की आपण नुसतं रडगाणं नाही घ्यायचं. कांदा कांदा निर्यात बंदी कधी उठणार, कधी उठणार? अरे पहिले सरकार उठाव, पहिलं ते केंद्रातलं सरकार उठवा. कांद्याची निर्यात बंदी आम्ही उठून देतो तुम्हाला. कांदा निर्यात बंदी कधी उठणार? शेतकऱ्याला हमी भाव कधी मिळणार? जीएसटीचा छळ कधी थांबणार? शेतकऱ्याच्या बी बियाण्यावरती जीएसटी आहे, खतावरती जीएसटी आहे, वीज पंपावरती जीएसटी आहे, शेतकऱ्याचं जे शेततळ आहे त्याच्यावरती जे प्लास्टिक लागतं त्याच्यावरती जीएसटी आहे. नुसतं रडायचं. मी तुम्हाला वचन देतोय, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याला जे शेतीसाठी आवश्यक अवजार आणि बी बियाणं कीटकनाशकं असतील आहेत त्याच्यावरचा जीएसटी मी पूर्ण माफ करून तुम्हाला देईन. आणि इकडे छोटे मोठे व्यापारी सुद्धा आहेत, आहेत गुजराती असतील, त्यांना किती छळ होतोय जीएसटीचा. एक जर का कधी हप्ता त्यांचा भरायचा चुकला, एक हप्ता भरायचा चुकला की लगेच धाड पडते आणि तुरुंगात टाकलं जातो. मी त्या छोट्या